कॅन्सर हे नाव ऐकलं तरी अनेकांच्या मनात म्हणजे एक भीती येतेच.
हो, खरंय.
आणि जेव्हा आपल्या जवळच्या कोणाला याचा सामना करावा लागतो, तेव्हा साहजिकच आधुनिक उपचारांबरोबरच आपण पारंपरिक उपायांचा पण विचार करतो.
अगदी. आयुर्वेदाकडे एक आशेचा किरण म्हणून पाहिलं जातं अनेकदा.
बरोबर. तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. कॅन्सर आयुर्वेदिक उपाय आणि पथ्य नावाचा एक लेख आहे, त्यातले काही निवडक मुद्दे आपण पाहू.
हो.
म्हणजे त्यात काय घरगुती उपाय सांगितलेत, काय पथ्य आहेत, त्यामागची भूमिका काय, हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. आयुर्वेद आपल्या प्राचीन शास्त्र आहे आणि त्याचं मूळ भर असतो शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढवण्यावर. तर ह्या लेखात काही वनस्पती, काही आहाराचे नियम दिले आहेत, जे अशा गंभीर आजारात शरीराला मदत करू शकतात असं मानलं जातं. बघूया यात काय काय आहे ते.
चला तर मग, लेखातले काही उपाय खूप सोपे वाटले वाचताना.
बरं.
पहिला म्हणजे दुर्वांचा रस.
हो, दुर्वा म्हणजे आपली हरळी.
हो, हरडी. तर साधारण 50 ग्रॅम दुर्वांच्या रसात एक चमचा मध घालून रोज सकाळी आणि संध्याकाळी रिकाम्या पोटी घ्यायला सांगितलंय. याने म्हणे नवीन पेशी बनायला मदत होते.
हां, आयुर्वेदात कसं आहे, दुर्वाला थंड गुणाचं मानतात, शीतवीर्य म्हणतात त्याला. आणि तिच्यात ना ऊतींना पोषण देण्याचे गुणधर्म असू शकतात असं पारंपरिक मत आहे. त्यामुळे नवीन पेशी निर्मितीची कल्पना येते. पण एक गोष्ट स्पष्ट हवी की हा वैद्यकीय उपचारांना पर्याय नाहीये. हा एक पूरक दृष्टिकोन आहे शरीराला नैसर्गिकरित्या मदत करण्याचा.
बरोबर, हे महत्वाचे. दुसरा उपाय आहे हिरव्या भाज्यांचा रस, म्हणजे पालक, शेवगा, कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना.
हो.
ह्या सगळ्याचा रस काढून रोज एक कप रिकाम्या पोटी प्यायल्याने शरीर शुद्धी होते आणि प्रतिकारशक्ती वाढते असे लेखात आहे. ही शरीरशुद्धी म्हणजे नेमकं काय?
शरीरशुद्धी म्हणजे शरीरातले नको असलेले घटक, ज्याला आयुर्वेद आम म्हणतं, ते कमी करणं.
आम.
हो, आम म्हणजे सोप्या भाषेत पचन व्यवस्थित न झाल्यामुळे तयार होणारे काही विषारी घटक. ते शरीराच्या कामात अडथळा आणू शकतात. तर या भाज्यांच्या रसाने काय होतं की पचन सुधारतं, शरीरातले टॉक्सिन्स बाहेर पडायला मदत होते आणि मग नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते, असा विचार आहे यामागे.
समजलं. पुढे लेखात तोंडाच्या कॅन्सरसाठी किंवा केमोथेरपीने तोंडात जखमा झाल्या असतील तर उंबराचं पान चघळून त्याचा रस गिळायला सांगितलाय आणि चौथा थुंकून टाकायचाय.
बरोबर. उमराच्या पानात व्रणरोपण म्हणजे जखम भरून काढण्याचे गुणधर्म मानले जातात आयुर्वेदात. त्यामुळे केमोथेरपीच्या साईड इफेक्ट्सवर, जसं तोंड येणं, त्यावर हा उपाय उपयोगी ठरू शकतो असं सुचवलं आहे.
आणि अजून एक आहे, शरीरातल्या गाठींसाठी आपट्याच्या झाडाची साल उगळून पाण्यात मिसळून दोन्ही जेवणांपूर्वी घ्यायची.
हो, आपट्याच्या सालीचा उपयोग गाठी विरघळवण्यासाठी सांगितला आहे. आयुर्वेदात ते एक लेखन कर्म नावाची संकल्पना आहे.
लेखन कर्म.
म्हणजे शरीरात साठलेल्या अनावश्यक गोष्टींना खरवडून काढण्याची क्षमता.
त्या दृष्टीने हा उल्लेख असू शकतो, पण पुन्हा तेच, ही पारंपरिक माहिती आहे. याला आधुनिक वैद्यकीय दृष्ट्या तपासायला हवं आणि हे उपाय मुख्य उपचारांसोबतच डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावेत, पूरक म्हणून.
अगदी. हे सगळं झालं उपायांबद्दल, पण तितकंच महत्वाचं म्हणजे पथ्य. म्हणजे काय खायचं आणि काय टाळायचं.
हो ना, पथ्य खूप महत्वाचे आहे आयुर्वेदात.
लेखात बऱ्याच गोष्टी टाळायला सांगितल्या आहेत. तेलकट, तळलेले पदार्थ, हिरवी मिरची, बेकरी उत्पादनं, बाहेरचं तयार अन्न, गोड पदार्थ खूप जास्त प्रमाणात, गव्हाचे पदार्थ पण कमी करायला सांगितलेत आणि कोल्ड्रिंक्स तर नाहीच.
नाहीच. या सगळ्यामागे विचार हाच आहे की पचन संस्थेवर ताण येऊ नये आणि शरीरात तो आम म्हणजे विषारी घटक जमा होऊ नयेत.
हम्म, हम्म.
पचन जर सोपं राहिलं तर शरीर स्वतःला बरं करण्यावर जास्त लक्ष देऊ शकतं, असा आयुर्वेदाचा दृष्टिकोन आहे.
म्हणजे एक प्रकारे शरीराला मदत करणं झालं हे.
अगदी.
लेखाच्या शेवटी एक छान मुद्दा मांडलाय की कॅन्सरवर आयुर्वेदात थेट इलाज आहे की नाही हा वैद्यकीय प्रश्न बाजूला ठेवूया क्षणभर. पण आयुर्वेदामुळे शरीराची ताकद वाढते, मनाला एक प्रकारचं स्थैर्य मिळतं आणि आजाराशी लढण्याची क्षमता नक्कीच वाढते.
हाच कळीचा मुद्दा आहे. लेखाचा सूर पण तोच आहे की हे जे नैसर्गिक उपाय आहेत ते जर योग्य वैद्यकीय उपचारांसोबत वापरले, म्हणजे पूरक म्हणून, तर सकारात्मक परिणाम दिसायला मदत होऊ शकते. याकडे एक होलिस्टिक म्हणजे समग्र आरोग्याचा दृष्टिकोन म्हणून बघायला हवं.
पर्यायी उपचार म्हणून नाही.
अजिबात नाही, पूरक उपचार म्हणूनच.
तर आज आपण कॅन्सर, आयुर्वेदिक उपाय आणि पथ्य या लेखावर बरीच चर्चा केली. दुर्वांचा रस, भाज्यांचा रस, उंबराचं पान, आपट्याची साल या उपायांमागचा पारंपरिक विचार आणि पथ्याचं महत्त्व हे सगळं समजून घेतलं.
बरोबर. हे सगळे उपाय काय करतात तर शरीराची जी नैसर्गिक क्षमता आहे तिला वाढवतात. आणि या चर्चेतून एक विचार नक्कीच पुढे येतो की नाही, की आधुनिक वैद्यकीय उपचार तर महत्वाचे आहेतच, पण त्यासोबतच शरीर आणि मनाच्या एकूण आरोग्यावर लक्ष देणाऱ्या आपल्या पारंपरिक ज्ञानप्रणालींचा जर योग्य मार्गदर्शनाखाली वापर केला हो, ते अत्यंत महत्वाचं.
आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने.
डॉक्टरांचा सल्ल्याने, तर मग आरोग्याच्या मोठ्या आव्हानांना सामोरं जाण्याचा आपला दृष्टिकोन अजून व्यापक, अजून सकारात्मक होऊ शकेल का?
खरंय, हा नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.